रेल्वे प्रशासनाच्या विरोधात देऊर बिचुकले ग्रामस्थ व शालेय विद्यार्थ्यांचे रेल्वे ट्रॅकवर आंदोलन. गेले अनेक दिवस देऊर बिचुकले या रस्त्यासाठी दोन्ही गावच्या ग्रामस्थांनी व शालेय विद्यार्थ्यांनी रेल्वे प्रशासनाला वेळोवेळी रेल्वे भुयारी मार्गासाठी व देऊर बिचुकले रस्त्यासाठी पत्रव्यवहार करून सुद्धा रेल्वे प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे आज या दोन्ही गावच्या ग्रामस्थांनी व शालेय विद्यार्थ्यांनी नवीन रेल्वे ट्रॅकवर येऊन रेल्वे अधिकाऱ्यांना घेराव घालत याबाबत जबाब विचारला. त्यावेळी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु यावेळी कोणताच प्रश्न मार्गी न लागल्याने देऊर व बिचुकले ग्रामस्थ हे उग्र आंदोलन करण्याचा पवित्रा दिसून येत आहेत.
नमस्कार, मी प्रशांत पवार, सरपंच बिचुकले. देऊर बिचुकले जो रस्ता आहे त्या देऊर बिचुकले रस्त्याच्या ठिकाणी जिथं रेल्वे क्रॉसिंग झालेलं आहे त्या अंडरपासच्या ठिकाणी जो पडणाऱ्या पावसामुळे जो प्रॉब्लेम निर्माण होतोय त्यासाठी आम्ही देऊर बिचुकले दोन्ही गावचे ग्रामस्थ या ठिकाणी जमलेलो आहे. विषय असा आहे की जे दोन्ही आता लाईन गेलेले आहेत त्या दोन्ही बाजूचे जे रस्ते आहेत ते रस्ते करून पाहिजेत आणि जे पुलाखाली पाणी साठतंय, एक पाऊस पडला तर 4 ते 5 महिने विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना ह्या बाजूने तिकडे जाता येत नाही आणि हे नाईलाजास्तव मुलं जीव धोक्यात घालून शाळेत जातात रोज. त्यामुळं या दोन्ही गावचे ग्रामस्थ या ठिकाणी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत आणि या ठिकाणी रेल्वे अधिकाऱ्यांना आम्ही बोलवलं, त्यांना सामोपचाराने विचारलं की तुम्ही आमचे रस्ते कधी करून देणार, तो ड्रेनेजचा प्रश्न कधी सुटणार, पण आम्हाला काय समाधान काय उत्तर त्यांनी मिळालं नाही त्यांच्याकडून, की जेणेकरून गेली 2 वर्षापासून ज्यावेळी श्रीनिवास पाटील खासदार होते त्यांच्या माध्यमातून त्यांच्या लेटर पॅडवर आम्ही पत्र रेल्वेला तशा पद्धतीनं पत्रव्यवहार केला होता, पण अजूनही प्रत्यक्षात या ठिकाणी ना रस्त्याचं काम सुरू झालं ना पुलाचं काम सुरू झालं. त्याच्यामुळे आता या ठिकाणी दोन्ही गावच्या ग्रामस्थांच्या भावना अतिशय संतप्त आहेत आणि आम्ही लोक आता ह्याच्यावर सोल्युशन काढल्याशिवाय पुढचं काम करून न देण्याच्या ह्या पवित्र्यात आहोत.
मी हंबीरराव कदम, देऊरचा एक शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी. या प्रकल्पासाठी माझी जमीन गेलेली आहे. ज्यावेळी ही जमीन ग्रहण करायची प्रोसिजर चालली होती त्यावेळेस श्रीनिवास पाटील लोकल आमदार आणि प्रांत तहसीलदार, कलेक्टर यांच्यासोबत आमची मिटिंग झाली. त्यावेळेस आम्ही म्हटलं आमच्या जमिनीत देतो, पण आम्हाला सर्व्हिस रस्ता, आम्हाला शेतीत जाण्या येण्यासाठी रस्ता हा चांगला बनवून द्यावा. आणि त्यावेळेस त्यांनी सगळ्यांनी मिळून मान्य केलं होतं. पण आज आम्हाला दिसून असं येतं आहे की आज आम्हाला रस्ता ते देत नाहीत, सर्व्हिस रोड काढून देत नाहीत. त्यामुळे लोक सगळे संतप्त झालेत आणि लोक आता ट्रॅकवरून येऊन उभे राहिलेत आणि आता लोक या पवित्र्यात आहेत. जर आमच्या मागण्या ठरल्याप्रमाणे जर नाहीत दिल्या, नाहीत मागण्या मान्य केल्या तर आम्ही हा रेल्वे रोको आंदोलन करण्याच्या पवित्रात आहोत. हे आंदोलन आम्ही अति तीव्र करणार आहोत. आमच्या आता जीवन मरणाचा प्रश्न आहे. आम्ही पेरण्या करू शकत नाही. आमचं वर्षाच्या चारू हे पीक असतं, हेच पीक आम्ही घेऊ शकत नाही. आम्हाला जर रस्ताच नाही, जाणार कुठून? आमची लहान लहान मुलं परगावातून चालत चिखलात येतात आणि रेल्वे क्रॉसिंग करता येत नाही. ब्रिज खालून असा ब्रिज काढलाय की तिथे कमरे इतकं पाणी आणि ती चिखल मिश्रित पाणी, त्या पाण्यात त्यांना जायला येत नाही. रेल्वे ट्रॅक क्रॉस करून जातात आणि यात एक अपघात घडलाय. तसं छोटा मुलगा, शाळकरी मुलगा रेल्वेने उडवला, तो खलास झाला. असे वारंवार घडू नये म्हणून आमची मागणी आहे की मुलांच्यासाठी चांगला एक रस्ता काढून द्यावा आणि शेतकऱ्यांसाठी परमनंटली सोय करून रस्त्याची द्यावी. सर्व्हिस रस्ता कायम तो पिंपोड हद्दीपासून वाठार हद्दीपर्यंत सर्व्हिस रोड दोन्ही बाजूने काढून द्यावी, ही आमची सर्वसामान्य साधी मागणी आहे, ती यांनी मान्य करावी. धन्यवाद.
माझे नाव सोहम सतीश पवार. मी बिचुकले. शाळेचे नाव श्री मुदाई विद्या मंदिर देऊर. आम्ही इथनं रेल्वे ट्रॅकवरनं जातो तेव्हा आम्हाला रेल्वेची भीती वाटते, म्हणून खालनं जाताना तर चिखल आणि पाणी असते, म्हणून आम्हाला रस्ता करून द्यावे आणि पाणी काढून द्यावे.
इथनं रस्त्याने जाताना प्रॉब्लेम होतो. इथं पुलाखाली पाणी साठतं, तर आम्हाला रस्ता करून द्या.